शेतकरी मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आलो होतो हिंगोलीमध्ये, एका साईटवर आलो होतो, जे की जुना कंपनीचं वेंडर आहे, त्या कंपनीचा सोलार पंप आपण बसवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपण पूर्ण काय करतो, पंप नेमका रिव्ह्यू दाखवतो, नेमका कसा आहे कसा नाही पंप आणि पंपाची क्वालिटी वगैरे कशी आहे आणि शेतकरी अत्यंत खुश आहे की नाही आपण थोडक्यात तुम्हाला दाखवतो. त्याकरता काय करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. जुना कंपनी सोलार पंप. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा जुना कंपनीचा सोलार पंप आहे आणि हा इथं साईडला डिपो पण आहे आणि सोलार पंप पण आहे. असं नाही तो शेतकऱ्यांचा डिपो आहे आणि हा सोलार पंप त्या शेतकऱ्यांचा आहे. ठीक आहे, तर इकडे बघू शकता की आता सोलार पंप आहे, हा पाच एच पीचा डी सी पंप आहे, अत्यंत चांगल्या प्रकारचा पंप आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर इकडं पाहू शकता, इकडं फाउंडेशन वगैरे आपण व्यवस्थितरित्या केलेलं आहे. अडकाईच्यामध्ये माती वगैरे टाकून पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि इकडं कंट्रोलर आहे इकोजनचा, इकडं बघू शकता हा कंट्रोलर आहे आणि हा कंट्रोलर मोबाईलवरती चालू बंद होतो. ठीक आहे, ते तुम्हाला राहू द्या. हे बापू आहेत. बापू, पाणी गिनी कसं काय मारायला आपला पंप?
मस्त मारायला हो.
तुम्ही आनंदी हा का नाही पंप बसला म्हणून?
हो, आनंद आहे,
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे,
आनंद आहे आनंद.
आणि हा जे पॅनल आहेत ते जुने मॅन्युफॅक्चरिंग हा करते. ठीक आहे, हे बघू शकता इकडे. आणि बाकी स्ट्रक्चर क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे, एकदम जबरदस्त सामान आहे. ठीक आहे, आणि वॉटर पंपाची पण क्वालिटी बघू शकता. आता वाजले जवळपास आता जवळपास तीन वाजत आहेत, पावणे तीन. आणि ह्या पंपाची रिझल्ट पाहू शकता, पाण्याचा असल्या प्रकारचा रिझल्ट आहे. ठीक आहे, आणि ही मोटर पंप बघू शकता, इकोजनचा मोट इको पंप आहे आणि ही मोटर आहे. तर इकोजनचा जो पंप आहे मित्रांनो पाच एच पीचा, त्याला थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. इकडे बघू शकता, जसं की हा तीस मीटरचा हेड आहे बघू शकता. आणि जे आपण जे वॅटेज आहेत मित्रांनो, हे चार हजार आठशे जे आपल्या पंपामधून काय होते मित्रांनो, आपलं सॉरी पॅनलमधून निघत असते बघू शकता. आणि हेड हे तीस मीटरचं आहे. डिस्चार्ज एल पी डी हे अठरा चोवीस डबल झिरो. ठीक आहे, आणि ही डील साईज मित्रांनो पासष्ट एम एम आहे. ठीक आहे, आणि मेड इन इंडिया आहे. आणि ह्या क आपल्या जो पंप असतो त्याचा हा I P number असतो, हा नंबर अत्यंत जरुरी असतो. ठीक आहे, आणि त्यानंतर डी सी सब सबमिर सबमिर्सिबल आहे, म्हणजे हा डी सी पंप आहे आणि पंप पण डी सी आहे. ठीक आहे, आणि इकडं वॉटर पंप वॉटर बघू शकता, तो डिस्चार्ज होतो. हा जी डिलिव्हरी मित्रांनो ही दोन इंचामधून डिलिव्हरी होत आहे. तर रिझल्ट चांगला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो स्ट्रक्चर क्वालिटी एक नंबर आहे आणि पंप पण नंबर एक आहे. आता हा जे लोकेशन आहे मित्रांनो हे हिंगोलीचं आहे मित्रांनो. ठीक आहे, हिंगोलीमध्ये हिंगोली तालुक्यातला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो.